आता आम्ही आलोय ना, तर हे सेक्शन आहे डिझायनर साडी.
डिझायनर मध्ये हो.
म्हणजे हजाराच्या पुढे सर्व साड्यांची प्राइस आहे.
हा, 1000, 1200, 1500, 1800, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत.
काही साड्या हे बघा, ही साडी अर्चनाला आवडली. हिची प्राइस किती?
सकाळ झाली.
चला पुढे घे गाडी. अंशू गाडीत आहे का? हाय हॅलो, चला आम्ही ना आता चाललोय पुण्याला चाललोय. कशासाठी चाललोय पुढे सांगते तुम्हाला. मस्त शॉपिंग वगैरे करायची आईला, अर्चनाला, मला पण. आणि सागर दादा, अर्चना, आई, अंशू, शिव, मी, राहुल, आम्ही एवढेच चाललो आहे. मिस्टर नाही येते कारण त्यांना आहे ना शेतात काम आहे ना, त्यामुळे मग ते थांबले घरी. आणि मी ही साडी नेसली आहे खूप दिवसांनी, गुरुवार आहे ना आज, त्यामुळे मग पिवळ्या रंगाची साडी मी नेसली.
घेतल्या का ग बाटल्या?
चला.
अंश तर मध्येच.
पाय शेकायला काय तू बॅग घेतली काय गरम पाण्याची?
गरम गारठ्याचं लय गुडघा दुखतो ना. तुमची बॅग इथे राहून देऊ का ही पिशवी?
अंशू काय ग बाप्पा मोरया.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळी सकाळी आम्ही ना निघालो आहे पुण्याला. म्हणजे पुण्यामध्ये नाही, पुण्याच्या थोडंसं पुढे जायचं आहे Saswad रोडला. तिथे आहे ना श्रीकृष्णा टेक्सटाईल्समध्ये आम्हाला इन्व्हाइट केलेलं होतं, त्यामुळे आम्ही चाललो आहे. आणि आता सध्या लग्नसराई चालूच झालेली आहे, तर प्रत्येकाला लग्नामध्ये छान छान मस्त साड्या पण घ्यायच्या आहे. सौरभचं लग्न पण आहे 22 जानेवारीला, त्यामुळे मग आम्हाला साड्या घ्यायच्याच होत्या. तर म्हटलं चला आता तुम्हाला पण आम्ही तिथे गेल्यावरती दाखवू. खूप छान छान साड्या बघायला मिळाल्या आम्हाला. मुलांना भूक लागली होती ना, त्यामुळे मग वेपर्स कुरकुरे घेऊन दिले. अंशू पण मस्त खाते. सकाळी आम्ही ना 7 वाजेला निघालो होतो आणि आम्हाला तिथे पोचायला 10 साडेदहा वाजले होते. आता आम्ही पुण्यामध्ये आलो आहे. मस्त ऊन पण पडलेलं होतं बाहेर आणि पुण्यामध्ये ना फार गर्दी असते, ट्रॉफिक लागते. तर सकाळी थोडीफार ट्रॉफिक पण लागली आम्हाला, म्हणून थोडासा उशीर झाला. सर्वांना नाश्ता करायचा होता, कारण एकदा शॉपमध्ये गेलं तर मग बाहेर येता येणार नाही, म्हणून मग आम्ही बाहेर एखादं चांगलं हॉटेल शोधत होतो नाश्ता करण्यासाठी. त्यानंतर मग मार्केटमध्ये जाऊ. तर इथे तुम्हाला रस्त्याने खूप सारे मार्केट दिसत आहे, टेक्सटाईल्सचं दिसत आहे, साडीचे, कपड्यांचे, एकाच लाईनमध्ये आहे. पूजाच्या लग्नासाठी मला साड्या घ्यायच्या होत्या, त्यावेळेस मी सुरतला गेली होती, ओझरला पण गेली होती. तेव्हा मला खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई आमच्या पुण्यामध्ये पण खूप छान मस्त साड्या मिळतात, म्हणून म्हटलं चला आता पुण्यामध्ये पण सर्व काही मार्केट आहे तर बघून घेऊ. आम्हाला एकाच शॉपमध्ये बोलवलं होतं, तर त्या ठिकाणी जायचं होतं श्रीकृष्णा टेक्सटाईल्समध्ये. तर तिथे पण खूप छान छान मस्त साड्या बघायला मिळाल्या आम्हाला. साडी म्हटलं ना प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा विषय असतो. आता आम्ही ना थांबलो इथे जोगेश्वरी मिसळला, इथे आम्ही थोडाफार नाश्ता करू.
उतरा उतरा उतरा, भूक लागली का ग?
अगं रस्ता का नको जाऊ.
भूक लागली, भूक लागली.
तो म्हणतो उठा उठा, सकाळ झाली, मोठी स्नानाची वेळ झाली.
11 वाजले असेल ना? भूक लागली. आता सर्वांना नाश्ता करायचा आहे. जोगेश्वरी मिसळ भेळ.
तिकडे दरवाजा नाही लावला, तू उतरली?
जोगेश्वरी मिसळचा आहे ना प्रत्येक शहरामध्ये ना ब्रँड असतो आणि पुण्याला खूप सारे जोगेश्वरी मिसळचे शॉप आहे. तर इथली टेस्ट पण मस्त होती.
हा, दोन बेल.
घे ग, पुढे सरक ना थोडीशी, पुढे सरक.
मला पप्पा
अरे वा, अंशूला काय आलं? इथले पाव कसे आहे ना?
आम्हाला पण येणार आहे, आम्हाला येणार आहे.
तुला नाहीये?
तुम्ही पाहता
नाही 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 नाही,
आम्हाला दोन दोन येणार आहे. आम्हाला भेळ पण येणार आहे, मिसळ पण येणार आहे.
दोन दोन आहे. हो का? अरे वा.
मी घालू का तुला?
आणि
राहुल घे, घ्या तुमचं ताट घ्या.
ये रे. हा.
रस्सा नाही दिला ना अजून?
द्या एक इकडं काय.
दिली का?
ठीक आहे,
घ्या मग, तुम्हाला घ्या.
राहिलं घ्या तुम्हाला. ए एक हे तुला हातात
हा,
हे बघ, याला मागून याला वेगळं द्यायचं ना थोडं.
नाही नाही.
मला भेळ खायची आहे, मटकी भेळ बनवतोय तो वाटतं.
पप्पा
अंशू
अंशू नुसतं पाव खातोय.
मला चौकी पण घ्यायची,
हा.
काय घ्यायचं?
चौकी.
चॉकी. बरं बरं, ते खाय आधी पाव, ते टेबलवर नको ठेवू, ताटात ठेव.
अरे काय रे?
ताटात ठेवा.
मला आहे ना मिसळपेक्षा ही मटकी भेळ खूप आवडते, त्यामुळे मग मी माझ्यासाठी मागवली. पण खूप जास्त मिळते ती, तर एवढी काही मी खाणार नाही, म्हणून मग मी राहुलला म्हटलं थोडीशी तुला काढून घे आणि अंशूला पण दिली. तर ही मटकी भेळ खूप छान लागते खायला. जास्त मी मिसळपाव खात नाही, कारण सकाळी मला एवढी पण भूक नसते, खूप सकाळी जेवायची मला सवय नाही, त्यामुळे मी माझ्यासाठी ना भेळच ऑर्डर केली, मस्त होती. आमचा सर्वांचा नाश्ता झाला. बाहेर छान मस्त ऊन पडलेलं होतं, थोडा वेळ उन्हामध्ये उभं राहिलो आम्ही. शिवला आणि अंशूला ना चॉकलेट खायचं होतं, राहुलने त्यांना चॉकलेट घेऊन दिलं. त्यानंतर आम्ही समोरच श्रीकृष्णा टेक्सटाईल्स मार्केटला आलो. तर हे शॉप आहे ना पुण्यामध्ये Saswad रोडला Phursungi येथेच आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात फेमस साड्यांचे उद्योजक, तर इथून आहे ना खूप होलसेलमध्ये साड्या खरेदी करून विक्रीसाठी बाहेर नेल्या जातात. आजूबाजूला पण दाखवते, सर्व काही फोर व्हीलर गाड्या दिसत आहे. चला आता आतमध्ये जाऊन आहे ना सर्व काही तुम्हाला दाखवते. सकाळचीच वेळ होती ना, तरी पण बरीच गर्दी होती या शॉपमध्ये. आणि तिथे गेल्यानंतर ते मग आपल्याला एक सेल्समन देतात. तर हे भाऊच आता मला सर्व काही साड्या दाखवतील. सर्व प्रकारच्या साड्या या शॉपमध्ये बघायला मिळाल्या आम्हाला. आई अर्चना पण माझ्यासोबत होत्या.
पाठीमागे बघा.
सांभाळ. मी साड्या बघू ना. हा,
ए अंशा आता काय म्हणते?
हा,
आम्ही ना आता साड्या बघतोय. इथे ना कॅटलॉग पीस आहे सर्व काही 500-600च्या रेंजमध्येच आहे, तर त्या पण बघू.
मी काय म्हणतो, आपलं एकच माईक लावला
आता खूप साऱ्या ताईंना साड्या बघायला आवडतात, तर मग म्हटलं चला सर्व साड्या तुम्हाला दाखवते. रेग्युलरच्या ज्या डेली यूजच्या आपल्याला वापरण्यासाठी लागतात ना, तर त्या टाईपच्या साड्या आहे इथे, किंवा आपण कोणाला आहेर देतो देण्या घेण्यासाठी पण खूप छान आहे. ही साडी तर मला खूप आवडली, बघ ना मस्त आहे ना. हां, कलर पण असा माझ्या साडीसारखा आहे.
ताई, पोत खूप छान आहे.
साडी खूप छान आहे आणि साडीचा पोत पण मस्त आहे. आम्हाला जे दाखवताय ना भाऊ, तर ते बाहेर गेले वाटतं, ते आल्यावर विचारते मी साडीची प्राइस काय आहे. आणि आज तुम्हाला मी सर्व साड्यांची प्राइस सांगणार आहे, कारण आम्ही साडी खरेदीसाठी चालू आहे.
सौरभच्या लग्नाची शॉपिंग.
अर्चनाला सौरभच्या लग्नासाठी साडी घ्यायची आहे, मला घ्यायची आहे, आईला, त्यामुळे म्हटलं चला साडीच्या प्राइस पण आज मी तुम्हाला सांगेन. आता ते भाऊ गेले ना, ते आले का विचारू आपण. ही पण किती सुंदर बघ ना, रेग्युलर वापरायला मस्त आहे ना. हा कलर मस्त आहे ना, नेव्ही ब्लू. आता ही साडी पाहिजे
तर हे पूर्ण कॅटलॉगमध्ये
दादा, याची काय प्राइस आहे हो?
ती 1030 प्राईज MRP आहे. आपल्याला ती 650 रुपयाला होलसेलमध्ये बसते, सेट टू सेटमध्ये.
650.
हो,
650ला
डिझायनर.
650 रुपये. डिझायनर ब्लाऊज, कलर वगैरे भरपूर येणार ना.
आणि याच्यात कलर भेटेल का?
सहा सहा रंगाची मॅचिंग असते.
काय खूप छान आहे.
हा पहा, हे लिननमध्ये, हे डिजिटल प्रिंट, पूर्ण सहा रंगाचे कॅटलॉग असतात.
एकदम मस्त आहे अर्चना.
ए अगं, तू काय बरं गोळा करते?
बघा, हे श्रीवल्लीचे, हे संजनाचे कॅटलॉग, हे पण ब्रँडेडमध्ये असतात. हे कॅटलॉगमध्ये हे
काय नाव आहे त्याचा?
हा कलर छान आहे ना,
सिफॉनमध्ये कपडे येणार. हे सहा सहा रंगाची मॅचिंग.
बॉटल ग्रीन कलर. हा, छान आहे.
ब्लॅक मध्ये दाखवा बरं.
हो, आहे ना, ब्लॅक कलर पण येणार ना त्यामध्ये. पूर्ण हे बंचमध्ये ना पूर्ण सहाचे सहा रंग येणार.
ही भारी वाटते ना ब्लॅक मध्ये, ती घे ना पेक्षा.
हे पहा, हे सहा रंग, खूप सुंदर सुंदर कलर
हा, ही ब्लॅक.
हा, छान आहे ताई.
आहे त्याच्यामध्ये.
काय प्राइस आहे याची?
ब्लॅक कलर तर मला खूप आवडतो, संक्रांतीसाठी बघते मी पण. एक साडी मिळेल का हो?
एक साडी पाहिजे तुम्हाला वेगळ्या पॅटर्नमध्ये भेटून जाईल, पण याच्यामध्ये हे पूर्ण असे सहा सहा रंगाचे सेट असतात.
वेगळा पॅटर्न म्हणजे
हो, दाखवतो.
आम्हाला 6 पीस घ्यावं लागतं.
हीच लागते तर नाही भेटणार.
हे कॅटलॉगमध्ये आहे ना, हे पूर्ण पॅकिंग असतात, आठ आठ रंगाचे, सहा सहा रंगाचे पॅकिंग.
पूर्ण पॅकेट आम्हाला घ्यावं लागेल का?
हो, हे पूर्ण हे कॅटलॉग दाखवतो ना तुम्हाला. आपल्याकडे हे सर्व पूर्ण होलसेलसाठी चालतं ना, सेट टू सेट माल असतो.
म्हणजे एक सिंगल नाही भेटणार इथं,
सिंगल भेटेल, पण तुम्हाला पुढल्या सेक्शनला जावं लागेल, तिकडे दाखवून देईल तुम्हाला.
पण हेच भेटेल ना?
हो हो, भेटून जाईल.
भेटेल ना?
हो.
म्हणजे इथं एक साडी भेटेल पण दुसऱ्या डिपार्टमेंट,
हां, सिंगल पण भेटतात, पण सेक्शन चेंज आहेत. प्रत्येक ठिकाणी व्हरायटी आपल्या वेगवेगळ्या येतात.
म्हणजे कोणाला विकायचे असल्या तर तुम्ही हे होलसेलने द्याल का?
हो, विक्रीसाठी वगैरे, घरगुती महिलांसाठी, नवीन व्यापाऱ्यांना बिझनेस वगैरे करायचे त्यांच्यासाठी हे होलसेल चालतं पूर्ण कॅटलॉगमध्ये आपल्याकडे.
पूर्ण 8-8 पीस आहे एका बॉक्समध्ये.
हो, 6 पीस, 8 पीस. हे बघा ते कापड, याचं पण मटेरियल छान आहे बघा.
अजून कोणते पॅटर्न आहे? हा एक पॅटर्न वेगळा आहे का?
हा, तो पॅटर्न वेगळा आहे, वेगवेगळेच पॅटर्न आहे.
यातलाच आहे. याची काय प्राइस?
याची प्राईस ही 650 रुपयाला जरी बॉर्डरमध्ये.
650.
हो, हे बघा, हे कलर आहे त्याच्यामध्ये, हे 6 रंग.
ही 650. यामध्ये कलर आहे 8 पीस ना.
हो, 6 पीस.
आणि हे तर आम्हाला फार आवडले, पूर्ण 8 पीस आहे.
हे याच्यामध्ये पूर्ण हे 6 रंगाची मॅचिंग आहे.
आमचं मन होतंय आज पण पीस घेऊन टाकावा.
आम्हाला वाटतंय
नाही नाही, खूप छान कलर छान येत आहे, घेऊन टाका तुम्ही. सगळे सुंदर कलर आहे, कलर छान आहे त्यामध्ये.
सर्व घ्यावा, मस्त आहे ना. आपण कलर मस्त.
वाईन कलर आहे, मोरपंखी, बॉटल ग्रीन स्पेशल आहे. संक्रांतीसाठी तुम्हाला ब्लॅक पाहिजे, ब्लॅक कलर आहे.
इथे ना तुम्ही होलसेलमध्ये साडी घेऊन घर बसल्या साडी बिझनेस पण करू शकता. तर इथे एक साडी ते देत नव्हते, पूर्ण ते पॅटर्नच घ्यावं लागतं. म्हणजे बंच असतो ना तो 8 किंवा 6 साड्यांचा, तो पूर्ण घ्यावा लागतो. म्हणजे साडीची प्राईज कमी बसते. जर तुम्ही सिंगल साडी घेत असाल तर मग थोडीफार प्राईज वाढते.
खूप.
त्याची काय प्राइस आहे भाऊ?
ही 850
हे एक साडीचं पॅटर्न पण खूप आवडला आम्हाला. कलर तर एक से बडकर एक आहे, पण ह्या सेक्शनमध्ये ना एक साडीचा पॅटर्न काय ते देत नाहीये. भाऊ म्हणताय पूर्ण पंच घ्यावा लागेल, पूर्ण 6 पीस किंवा 8 पीस असंच घ्यावं लागेल.
पूर्ण. हा, 6 पीस 8 पीस सेट टू सेट पूर्ण
त्यामुळे मग नाविलाजाने ठेवून द्यावी लागते साडी. दुसऱ्या सेक्शनमध्ये बघू आम्ही,
सेक्शनमध्ये. हो, भरपूर आपल्याकडे 85 सेक्शन आहेत अलग अलग, तिथं आपण बघून घेऊत ना, भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे.
बघून घेऊ, बघून घेऊ.
हो चालेल.
चला आता आम्ही या दुसऱ्या सेक्शन मध्ये आलोय. इथे ना प्रिंटेड साड्या आहे आणि लेस पट्टीवाल्या अशा
हे पूर्ण हे अशा लेसपट्टीच्या डिझायनर असतात ताई. हे बघा, हे डेली यूजला वगैरे वापरतात ना, हे खूप सुंदर साड्या असतात. हे साडी बघा, बॉर्डर वगैरे बघा, एकदम सुंदर
डेली यूजला आपण वापरू शकतो. एकदम मस्त आहे, ही पण छान आहे.
सुंदर असं मटेरियल आहे. छोटीशी पायपिंग बॉर्डर.
हिची काय प्राइस आहे?
ही 750 रुपये MRP price आहे. ही फक्त 335ला होलसेल प्राइसमध्ये बसणार आहे.
335.
335 रुपये होलसेल प्राइसमध्ये.
होलसेल प्राइस 335.
हे असे 6 रंगाचे बंच येणार,
आणि असा बंच असतो साड्यांचा, 6-4 रंगांचे, यामध्ये 5 आहे.
6-6 रंगाचे बंच असतात. हो, त्याच्यामध्ये
जर कोणाला होलसेल साडीचा बिझनेस करायचा असेल तर इथून तुम्ही साड्या घेऊन जाऊ शकता.
हा इथून पूर्ण होलसेलमध्ये तुम्हाला जातं.
होलसेलमध्ये पण देतात ते, आणि एक साडी पण इथून घेऊन जाऊ शकता.
हो,
म्हणजे कोणाला जर बिझनेस करायचा असेल साड्यांच्या बाबतीत तर चांगलं आहे.
त्याच्यामध्ये पण हे सुंदर प्रिंट आलेली आहे बघा. हे बघा, ही छोटीशी बॉर्डर आहे अशी, आणि याच्यामध्ये 6-6 रंगाची मॅचिंग असते. बघा ना किती लाईट वेट सुंदर साडी.
पोत पण साडीचा एकदम असा पातळ आणि स्मूथ आहे.
हो, आणि हे असे 6-6 रंग असतात याच्यामध्ये. हे 6 रंगाची मॅचिंग असते याच्यामध्ये. Navy blue colour, bottle green.
याची काय price?
याची MRP price आहे ताई 666, आपल्याला 375ला ही साडी बसणार आहे पूर्ण सेटमध्ये 375मध्ये.
375.
हे असे 6-6 रंगाचे बंच असतात सिया लक्ष्मीचे. याच्यामध्ये हे सर्व पाहत आहे, हे नवीन नवीन कॅटलॉग आलेला आहे. हे असे 8-8 रंगाची ही मॅचिंग असते. तेव्हा हे 8 रंगाच्या मॅचिंगमध्ये येणार.
हे अशी 8-8 रंगाची मॅचिंग असते. याच्यात सुंदर सुंदर कलर आहेत सर्व. ब्लॅक कलर आहे, बॉटल ग्रीन, ब्लू, पर्पल, सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये पण.
छान आहे.
त्या बघू शकता, याच्यात सगळे हे नवीन नवीन ओरिजिन आलेले आहेत. पूर्ण प्रत्येक पॅटर्नमध्ये 8-8 रंग, 6-6 रंगाची मॅचिंग असते याच्यामध्ये. नंतर हा पुढचा भरपूर आपल्याकडे ब्रँडेड कॅटलॉग पीसमध्ये भरपूर अवेलेबल माल असतो. तेव्हा हे रिधिमाचे कॅटलॉग, ही साडी बघा, हे रिटेलला एकदम 500-550 रुपये विक्रीमध्ये जाते. ही फक्त 277 रुपयामध्ये बसते कॅटलॉगमध्ये, 277 रुपये.
277,
हे बघा, अशा सुंदर सुंदर साडी आहे.
277ला छान आहे ना?
हां, सगळे म्हणजे हो सुंदर मटेरियल वगैरे खूप सुंदर येणार आहे.
साडीचा पोत पण मस्त आहे,
हो, हे साडीचं मटेरियल बघा, हे 277 मध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, छोटीशी पायपिंग बॉर्डर आहे याच्यामध्ये
छान आहे, स्मूथ आहे एकदम.
एकदम. हा एकदम म्हणजे रिटेलला तुम्हाला 500 रुपयाला विक्री करता येईल अशी सुंदर सुंदर साडी आहे याच्यामध्ये.
आता तुम्ही व्हिडिओ बघताना प्राईस पण बघताय, तर साडीच्या प्रत्येक प्राईस मी तुम्हाला सांगत होते. ते दोन प्राईस सांगतात, MRP price असते ना तर ती जास्त सांगतात आणि आपण होलसेलमध्ये जी घेतो ना तिची प्राईस ना कमी होते. तुम्ही जर एक साडी घेतली तर मग थोडी प्राईस वाढते, पण तुम्ही जर होलसेलमध्ये सर्व बंच घेतले तर तुमच्या प्राईस आहे ना कमी पण होतात.
छान आहे ना ही साडी?
ही ब्रासोमध्ये येते ही. हो, ब्रासोमध्ये बघा ना.
इथे सर्व ब्रासोच आहे का?
नाही नाही, ब्रासो आहे, जॉर्जेट आहे, सिलिकॉन आहे, प्रत्येक मटेरियल चेंज होतात. हे खूप हे ट्रेंडिंग मटेरियल आहे बघा हे ब्रासोमध्ये. हे खूप डेलीच्या नाही म्हणलं तरी 300-400 साडीतून सेल आउट होते होलसेलसाठी.
350 प्राइस आहे.
ह्याची प्राइस आहे 1200-1500 रुपये विक्री असते रिटेलला. ही 775 45 रुपयाला ही होलसेल प्राइसमध्ये बसते. त्याच्यामध्ये पण भरपूर साऱ्या डिझाईन दाखवतो.
आणि ती ग्रे कलरची दाखव ना.
नाही, खूप आता सकाळपासूनच पाहताय, खूप गर्दी असल्यामुळे नाही का पूर्ण हे माल हे झालेलं आहे ना, भरपूर सकाळपासून गर्दी असते इथं होलसेलमध्ये.
ही ब्रासो नाही आहे ना?
हे नाही, हे रंगोलीमध्ये डिजिटल प्रिंट. हे बघा, हे चालू आहे ना. हे बघा, हे रेडीमेड ब्लाऊजमध्ये रेडी टू वेअर तयार ब्लाऊजमध्ये लिननची, ह्या पण छान आहेत बघा.
अर्चना रेडीमेड आहे. काय प्राइस आहे?
ही 899 रुपये MRP price आहे. ही 500 रुपयाला रेडीमेडमध्ये बसते होलसेल प्राईसमध्ये.
500 रुपये.
हो, 500च्या रेंजमध्ये रेडीमेड ब्लाऊजमध्ये,
500 रुपये मध्ये रेडीमेड ब्लाऊज आणि साडी. कॉटन आहे का?
लेननमध्ये, कॉटन लेनन.
लेनन मध्ये कपडा छान आहे कपडा.
त्यानंतर हे बघा, हे मस्त कली सिल्क, हे पण मटेरियल सुंदर आलेलं बघा, नवीन मटेरियल. हे अंगठीच किनारी याला लावलेली लेस नाही.
त्यावर पण ब्लाऊज आहे का?
हो, नाही, ह्याला पीस आहे आतमध्ये, त्याच्यामध्ये अटॅच ब्लाऊज पीस आहे. आणि तो येतो तुम्हाला मगाशी दाखवला रेडीमेड ब्लाऊज मध्ये. त्याचं पण मटेरियल वगैरे खूप छान आहे. प्रत्येकामध्ये तुम्हाला असे 8-8, 6-6 रंग, 10-10 रंगाचे असे सेट टू सेट मला असतो. हा ब्लाऊज पीस वगैरे बघा, प्रिंटेड छान आहे.
नवीन आहे बरं का, खूप ट्रेंडिंग साडी आहे ती ऑनलाईन वगैरे.
याच्यात कलर पण आहे का?
हो हो, ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत.
काय प्राइस आहे याची?
याची 990 रुपये MRP price आहे, ही 445ला बसते. त्याच्यामध्ये ब्लॅक कलर, नारंगी, व्हाईट, खूप सुंदर सुंदर कलर आहे.
445ला.
हे बघा ह्याचे कलर असे 8 8 6 6 रंगाची मॅचिंग असते त्याच्यामध्ये.
ब्लॅक कलर प्रत्येक ठिकाणी ब्लॅक कलरच आवडतो.
हो, ब्लॅक आहे, व्हाईट आहे, परत हा नारंगी कलर आहे.
व्हाईट पण आहे, पिस्ता कलर, ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस. ही एक साडी दाखवा बरं.
हे कॉम्बिनेशन बघा ना कसं सुंदर बनवलेलं आहे.
हे बघा, कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे.
कसं आपलं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे. हो,
ब्लाऊज बघू त्याच्यात.
कोणता पोत आहे हा साडीचा?
हे सिफॉन मध्ये येतात इथे, सिफॉन मध्ये.
सिफॉन मध्ये आणि कपडा पण एकदम मस्त आहे याचा.
हो,
हे बघा, आणि साडीचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, एकदम मस्त
याची काय प्राइस?
ही 550 रुपये.
आहे. हे ब्लाऊज पीस त्यावरचं
हे जे मटेरियल आहे ना, हे क्रश मध्ये येणार पूर्ण.
क्रश पॅटर्न
हो,
हळदीसाठी सुद्धा छान दिसेल आहे ना ते.
हळदी फंक्शन साठी घे ना.
हळदी फंक्शनसाठी, सेट टू सेट विक्रीसाठी
<laughs> तू तिकडून अर्धे टाक, मी इकडून टाकते. छान आहे ना? याच्यावरचं ब्लाऊज कसं आहे?
आहे ना. हे काय कॉन्ट्रास्ट राणी कलरचा ब्लाऊज पीस येतो त्यामध्ये.
हे ब्लाऊज पीस साडीतला.
हा,
याची काय प्राइस आहे?
ही 550 रुपयाला बसते.
550. 550च्या मानाने छान आहे का अर्चना?
याची 1099 रुपयाची रिटेल प्राइस आहे, 550 रुपयाला बसते आपल्याला.
550. यात कलर पण असतील ना?
हो हो, प्रत्येक मध्ये तुम्हाला कमीत कमी 6 ते 8 रंगाची मॅचिंगच येणार आपल्याकडे.
याला ना हिरवी बॉर्डर.
हे बघू शकतात ना, वरती असे पूर्ण बंच असतात आपल्याकडे, सेट टू सेट माल असतो. तसे प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला सेटच येणार आहे, प्रत्येक पॅटर्न मध्ये सेट टू सेट येणार. हे बघा, हे आहे ते कॅटलॉग, हे गोपाळचे कॅटलॉग आहे. हे इथं मिडल रेंजचे नाही का, असे क्वांटिटीमध्ये पाहिजे कोणाला द्यायला घ्यायला किंवा विक्रीसाठी, हे खूप छान येते.
द्यायला घ्यायला मस्त आहे ग,
तेव्हा हे 450-500 रुपयाची विक्री असते 8-8 रंगामध्ये. हे अशी मॅचिंग असते 8-8 रंगाची. कलर बघा ना याचे, 250, 300, 325, 260 अशा रेंजमध्ये हे कॅटलॉग असतात आपल्याकडे.
छान आहे.
पूर्ण बंच टू बंच येतात, 6-6 पीस 8-8 पीसची मॅचिंग असते. 210 पासून पॅकिंग आहेत आपल्याकडे अशा कॅटलॉग पीसमध्ये. बॉर्डर वगैरे बघा अशी. हे 260 रुपयाला बसते ही, याची 450 रुपये विक्री.
260
हो, तेव्हा 260 मध्ये गोपाळचे कॅटलॉग.
आहेराला आपण घेऊ शकतो लग्नामध्ये.
हो, क्वांटिटीमध्ये हे बघा 260 मध्ये भरपूर डिझाईन आहे,
तर 260 रुपये प्राइस आहे या साडीची. आणि साडीचा पोत पण छान आहे, मस्त आहे सर्व.
लेस वगैरे खूप छान आहे त्याला.
आणि हे सर्व काही कलर आहे,
त्याच्यानंतर हे
8 कलर आहे.
वगैरे पाहिजे असतील ना तर हे बघा असे 180, 175, हे बघा हे 200 रुपये असे भरपूर हे होलसेलमध्ये येतात पूर्ण विथ ब्लाऊज पीस.
180, 175 आहेरांना साड्या बघ
हो, असे द्यायला घ्यायला वगैरे पाहिजे ते पण छान येतात.
लग्नासाठी, लग्नामध्ये आहेरासाठी साड्या एकदम मस्त आहे इथे.
हां, कोणाला लग्नासाठी वगैरे पाहिजे ना, हां आपले
185, 180,
खूप सुंदर सुंदर कलेक्शन असे 8-8 रंगाचे. हे बघा, हे असे 8-8 हे पैठणी बॉर्डरमध्ये हे 8 रंग येणार याच्यामध्ये. सुंदर कलेक्शन येते, द्यायला असे वाटते की 350-400ची साडी, सुंदर साडी आहे.
भरपूर व्हरायटी मध्ये ना, भरपूर डिझाईन
हां, हे बघा ना, सर्व आपल्याकडे रेडी स्टॉक असतो ना.
छान वाटते ना.
दोन
नऊवार आहे का हे?
हा, हे इथं पूर्ण तर हे नऊवारचे सेक्शन आहे. इथं पूर्ण तुम्हाला प्रिंटेड साड्या, इरकली आणि कॉटनच्या नाट्या वगैरे इथं पूर्ण हे नऊवारीमध्ये भेटतात. तेव्हा त्या अशा बॉर्डरच्या वगैरे आजी लोक वापरतात ना, अशा आपल्याकडे 250 पासून नऊवारी साड्या भेटतात प्रिंटेडमध्ये.
हा, इथे ना नऊवारी पण मिळतं.
हो, आणि कॉटनमध्ये हो, 10 वार, हे 10 वार मोठ्या पन्न्यातली आहे ना.
10 वार पण आहे का हे? 10 वार.
हे बघा, हे नऊवारी, हे बघा, हे नऊवारी, हे कॉटनमध्ये, हे कॉटनच्या साड्या आहेत आपल्याकडे. हे भरपूर नवरीच्या काष्टा सुद्धा भेटतो आपल्याकडे.
हा का?
काष्टाच्या साड्या दहावारी वगैरे ते पण भेटतात आपल्याकडे. रेडीमेड काष्टा पण आहे.
हे तर एकदम नवीन पॅटर्न वाटतंय मला. बाईला अशी मस्त डिझाईन केलेली आहे. हे ब्लाऊज पीस आहे साडीतलं आणि ही साडी आहे.
बरंच आतमध्ये.
हे होत आहे, हे पण नवीन बॉर्डरला बघा.
साडीचं पॅटर्न जरा नवीनच वाटतंय.
ही साडी बघायची, डिझायनर मध्ये.
लग्नासाठी पार्टी वेअर साडी आहे, लग्नासाठी घेऊ शकतो आपण, रात्रीच्या फंक्शनसाठी.
हो, खूप सुंदर आहे बघा हे पण.
तर मस्त आहे डिझायनर साडी, डायमंड वगैरे लावलेले लेस.
आणि याची आठ आठ रंग याच्यामध्ये पण येणार आहे. मध्ये वगैरे वर्कचे ब्लाऊज पीस दिसते तुम्हाला, छान बघा आपण.
याची काय प्राइस?
याची प्राइस आहे ही 1625 रुपये MRP price आहे. ही 930 रुपयाला बसते. हे असे आठ रंग येणार याच्यामध्ये.
930 रुपयाला.
930. ह्याच्यावरती वर्कचे ब्लाऊज पीस वगैरे खूप छान आहेत, नवीन नवीन.
हे वर्कचं ब्लाऊज आहे याच्यावर ना.
हे बघा, हे असे आठ आठचे बंच असतात ताई. याच्यामध्ये आठ रंग येणार वेगवेगळे, पूर्ण पॅक टू पॅक.
यामध्ये पण आहे ना तुम्हाला 8 रंग मिळतील.
हो, 930 रुपयामध्ये आठ रंगाचे.
900. आणि ही साडी मला फार आवडली आहे, खूप भारी आहे.
हो, मग अशी पण तुम्ही बोलला होता.
मी आल्या आल्या बघितली होती.
हा येल्लो कलर, फ्रेश कलर.
<laughs> तर हळदी फंक्शनसाठी खूप भारी वाटते ना. यातलं ब्लाऊज पीस पण खूप छान मस्त डिझायनर केलेलं आहे त्यांनी.
याच्यावरती ब्लाऊज वगैरे खूप हे
हे बघा, हा छान असं मस्त भरलेलं आहे.
डिझाईन बनवलेली, बॅक साईड, फ्रंट साईड, परत शोल्डरला वगैरे फुल डिझाईन.
साडीचा पोत पण मस्त आहे. याची प्राइस पण आहे ना खूप कमी आहे किमतीच्या मानाने. साडी
780 रुपये MRP price आहे. ही 490ला बसते आपल्याला होलसेल. हा
490ला होलसेलमध्ये जर तुम्ही घेतल्या ना विक्रीसाठी तर असं वाटत नाही की 490ला आहे, असं वाटतंय 1000-1200 रुपयाची साडी असं वाटतंय.
कोण कोण आहे? हा, हे होलसेल प्राइस असतात ना ताई इथं. रिटेलला ती 1200 रुपये, 1000 रुपये आरामात विकतात ती रिटेल.
छान वाटतंय ना माझ्यावर.
थोडंसं हेवी रेंजमध्ये.
काढा बरं ही.
त्याचे ब्लाऊज वगैरे खूप सुंदर आहे त्याच्यात.
हा, बांधणीची आहे ना
हे बांधणीमध्ये प्रिंट आहे त्याची. हे
ही साडी, तर खूप आवडली मला. बांधणीमध्ये आहे
पोस्टर पीस सगळे. आणि हा ब्लाऊज,
आणि त्यातलं ब्लाऊज पीस पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, पूर्ण भरलेलं आहे.
ब्लाऊज बघा, पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस.
पुढची मागची दोन्ही साईड आहे ना छान अशी मस्त वर्कने हे केलेली आहे.
हो हो,
आणि इथे पण आहे, साईडला पण आहे ब्लॅक रंगामध्ये.
काय आणखी भरपूर आहेत. तुम्हाला ब्रायडलमध्ये डिझायनर साड्या दाखवतो समोरल्या सेक्शन.
हिची काय प्राइस?
ही 1790ची, 1030 मध्ये बसते.
1000.
हो, 1000.
पूर्ण बाईला ही डिझाईन आहे, ब्लाऊज पीस आणि ही साडी आहे. साडीचा पोत पण खूप सुंदर आहे. कोणता पोत आहे हा साडीचा?
ते साईज शिफॉनमध्ये. हे बघा, हे नवीन आलेलं सर्व हे दाखवतो ना तुम्हाला.
आणि कलर पण खूप छान आहे ना, पिस्ता कलर आहे.
कलर आहे बघा ताई. हा पूजाने घेतली होती का ताई येलो कलर मध्ये, असं ब्लाऊज होतं कॉन्ट्रास्ट त्या पॅटर्न मध्ये.
हे बघा,
आणि हे बघा ना, वेल्वेट आहे पूर्ण, छान आहे.
हे बघा, हे बेल्ट पॅटर्नचे आहे. तुम्ही मगाशी बोललात ना बेल्ट पॅटर्नचे वगैरे, हे बघा, हे बेल्ट पॅटर्न
हा बेल्ट पॅटर्न नाही,
याची 856 रुपये प्राईस येते. आपल्याला होलसेलला 505 रुपयाला बसते.
505 ला भारी ना, 505 ला
505 रुपये. ऑनलाईन वगैरे नाही, 850-900 रुपयाची विक्री असतात. हे बघा, हे बेल्ट आहे, वर्कचा ब्लाऊज आहे, प्लेन साडी.
हे बघ, सिंगल द्या ना आम्हाला.
बेल्ट. हा बेल्ट, हा साडीवरती बेल्ट, हे ब्लाऊज
नाही तर हे तुम्ही बंच घ्या टाका ना.
अहो बंच
तुम्ही बंच घेतल्यानंतर
आणि ही साडी
कसं माहिती का, आमच्या अंगावर पडेल ना.
होलसेलच लागणार. नाही ना, विकून टाकायची, देऊन टाकायच्या पाहुण्यांना वगैरे. हे बघा, हे सिमरमध्ये.
ही साडी तर मला खूप आवडली होती.
हा, घेऊन टाका ना तुम्ही, छान आहे ती पण.
प्राइस किती हो याची प्राइस?
छान आहे ना ही साडी. किती म्हणता,
सांग. हे रंगोली सिल्कमध्ये याचे ब्लाऊज वगैरे डिझाईनचे खूप छान आहे.
हिची काय प्राइस आहे?
याची प्राईस आहे ही 910 रुपये प्राईस आहे. ही 560 मध्ये बसणार आहे आपल्याला.
560.
560 रुपये. कलर वगैरे खूप सुंदर आहे.
यामध्ये भरपूर कलर आहे.
हो, कलर छान आहे त्याच्यात. हे बघा,
साडी ना प्लेन मध्ये आहे, पण ब्लाऊज नाही ना, पूर्ण अशी बाहीला आहे ना वर्क आहे इथे.
पूर्ण डिझाईन येणार त्याच्यामध्ये.
अशा प्रकारे आपण याची लांबाई शिवून घालू शकतो. हे बघा, साडीच्याच कलरचं ब्लाऊज आलेलं आहे यामध्ये. तर यात खूप सारे कलर आहे.
560 रुपयाला बसते.
560 रुपयाला
हो,
हळदीच्या
ही साडी
560
फंक्शनला हा सुद्धा कलर छान आहे हळदीसाठी.
हळदीसाठी ना. आता आम्ही आलोय ना, तर हे सेक्शन आहे डिझायनर साडीचं, म्हणजे हजाराच्या पुढे सर्व साड्यांची प्राइस आहे.
डिझायनरमध्ये. हो, हा, 1000, 1200, 1500, 1800, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत.
काही साड्या बघा, ही साडी अर्चनाला आवडली. हिची प्राइस किती?
ही याची 2530 प्राईस आहे. आपल्याला ही 1.5 पर्यंत जाईल. होलसेल प्राईसमध्ये 1.5 पर्यंत.
1500.
हो, 1500 पर्यंत बसून जाईल.
होलसेल प्राइस 1500 पर्यंत जाईल.
हो हो, भेटेल ना तुम्हाला.
आणि ह्या तुम्ही सिंगल देऊ शकता ना, एक एक या सेक्शन मध्ये एक साडी घेऊ शकतो आपण.
सिंगल पाहिजे सिंगल याच्यामध्ये पण भेटेल ना. हे बघा, ते बंचमध्ये येतात.
फक्त ह्या नाही ना, ह्या बंच मधल्या, ह्या बंच मध्ये येतील.
आणि हे जे हा हे ब्रायडल जे
ज्या 600च्या 500च्या आहे ना त्या बंच मध्येच येतील.
आणि
त्या काही सिंगल एक देत नाही ते, पण ज्या भारीतल्या साड्या आहे ना त्या सिंगल घेऊ शकतो आपण इथं.
हे अशा ब्रायडल पाहिजे तुम्हाला, हे भेटून जातील असे. हे बघा, हो, हे बघा,
हा, ब्रायडल साड्या भेटून जातील. तर ही बघ ना अर्चना, ही पण छान आहे पिस्ता कलरची, टिकली वर्क आहे पूर्ण या साडीवर का.
तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही घेऊ शकता ते याच्यामध्ये. हे बघा,
डायमंड आहे खाली.
हा खाली
या डिझाईन्स बघा ना, किती छान छान डिझाईन्स आहेत.
पण घ्या ना, तिचा कलर छान आहे ताई.
कोणती ही ना
ती बघा ना वरची. हा,
ते मोरपंखी दिलं द्या इकडे, दाखवतो तुम्हाला. डिझाईन छान आहे याची.
डिझायनर साड्या आहे. हा छान आहे आपण. तर मी घेतली ना
काय रेंज आहे हिची?
हे जिम्मीचू फॅब्रिकमध्ये
पूजाच्या लग्नामध्ये, तर त्याच साडीचं पॅटर्न आहे.
हे
थोडस कपडा वेगळा आहे फक्त.
संपूर्ण ते सिल्कमध्ये, ते सॅटिन सिल्कमध्ये मटेरियल आहे आणि हे जिम्मीचू फॅब्रिक आहे.
आणि हे बघा जिमिचू मध्ये
हो, आता याची साधारण विचार जर केला तर हे 7,500 ते 8,000 रुपये प्राईस असते MRPला. हे आपल्याला फक्त 2,800 2,500च्या रेंजमध्ये असे बसतात डिझाईनर.
2800, 2500, 2500 याची प्राइस.
खूप छान हो, जसे पाहिजे तसे अलग अलग भरपूर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
आणि याची काय प्राइस आहे?
ताईला बघा किती छान दिसते साडी, खूप छान दिसते.
ताईला सर्व साड्या छान दिसतात.
हो,
या शॉपमध्ये पण आम्हाला खूप छान छान साड्या बघायला मिळाल्या. मी पूजाच्या लग्नाला जी साडी घेतली ना त्या टाईपमध्ये पण होत्या. पिवळ्या रंगाच्या साडीची प्राईस 4000 रुपये आहे. पण तुम्ही ज्यावेळेस साडी खरेदी कराल ना त्यावेळेस आहे ना काउंटरवरती बिल चेक करून घेत जा. कधी कधी आहे ना इथे वेगळी किंमत सांगितली जाते आणि तिथे थोडीफार वेगळी येते, त्यामुळे ते लक्षात ठेवून साडी खरेदी करा. कारण जे आपल्याला सेल्समन साड्या वगैरे दाखवतात ना तर त्यांना पण आहे ना फिक्स प्राईस माहीत नसते. काहींची ते बरोबर सांगतात, काहींची थोडीफार पुढे मागे होते, ते बघून घ्या. इथे ना डायमंडमध्ये पण साड्या खूप छान छान होत्या, म्हणजे किनार डायमंडची बनवलेली असते ना साड्यांना, तर डबल बॉर्डरवाली पण होती, सिंगल बॉर्डरवाल्या यांची पण प्राईस जवळपास 2300, 2200, 2500 अशा होत्या. तर ह्या पण खूप छान वाटल्या आम्हाला इथे. आता तुम्हाला आहे ना पैठणीमध्ये पण साड्या दाखवते. तर नथची डिझाईन असलेली पैठणी, याची प्राईस पण खूप कमी होती, 900 950 रुपये फक्त. आणि मी हळदीच्या दिवशी नेसली होती ना तर त्या साडीवर पण नथ होती. खूप साऱ्या ताईंना आवडली ती साडी आणि ती साडी माझी 1500 रुपयाची होती. पण इथे पण अशा प्रकारच्या कॉन्ट्रास्टमध्ये साड्या बघायला मिळाल्या. आणि ब्लॅक कलरच्या साड्या तर खूप छान छान होत्या. आता संक्रांत जवळच येते तर मला स्वतःला एक साडी घ्यायची होती. अशा टाईपमध्ये माझ्याकडे साडीच नाही आहे, म्हणून मग मी बघत होते माझ्यासाठी. या साडीची प्राईस पण 1225 रुपये सांगितले आम्हाला. आणि बाकीच्या पण साड्या आहे ना इथे खूप छान मस्त रिझनेबल किमतीमध्ये होत्या, म्हणजे खूप जास्त प्राईस मला वाटली नाही साड्यांची.
रिटेलला आहे ना 2,500-3,000 रुपये MRP price असते. ही आपल्या होलसेल टोकनच्या रेटला फक्त ही 918 रुपयाला बसते. 8-8 रंगाचे सेट आहेत, 8-8 रंग.
918, 918 रुपयाला ही साडी.
हो,
आणि ही ब्लॅकची ही काय प्राइस आहे?
ही ब्लॅकची ताई ही 1399 रुपये MRP price आहे बघा. स्पेशल ब्लॅकच्या साड्या तर भरपूर आपल्याकडे पार्सल टू पार्सल ब्लॅकच्या साड्या आलेल्या आहेत.
आणि खाली दाखवली ती नथीची साडीची काय प्राइस आहे?
नथीची पण 850 800 पर्यंत भेटते आपल्याला,
नथीची साडी 850 रुपये पर्यंत.
750. हे बघा, हे कॉन्ट्रास्ट ब्लॅक, तुम्ही मगाशी म्हटले ना कॉन्ट्रास्टमध्ये नाही का ब्लॅक, हे सगळे हे बघा सगळ्या ब्लॅकच्या भरपूर साड्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, ही बॉर्डर बघा, हे मीना बॉर्डर हे कलेक्शन सर्व.
याची काय प्राइस आहे?
याची प्राईस आहे ही 1990 रुपये प्राईस आहे. ही 1130ला बसते होलसेलमध्ये, 1130 रुपये.
1130. 1130 रुपयाला ही होलसेलमध्ये बसते.
हो, त्याच्यानंतर हा आहे बनारसी सिल्कमध्ये. हे बघा, हा पण पॅटर्न खूप सुंदर, हे तुमच्यासाठी बघा,
ताई त्याची प्राइस विचारा, मी तीच काढली माझी साडी
कोणती? ही का?
हिरवी मी नाही का आता पूजाच्या लग्नाला घेतली होती, त्याची काय प्राइस आहे हो?
हे बनारसी सिल्क हे 2200-2500 रुपयाची विक्री असते याची.
याची काय प्राइस आहे?
हे आपल्याला 1630ला बसते.
1630.
हो,
पूजा हिरवी नाही का मी घेतली पूजाच्या लग्नामध्ये वेअर केलेली होती.
खूप छान. 8-8 हे असे असे बंच असतात त्याच्यामध्ये, 8-8 6-6 रंगाचे बंच असतात.
1630 रुपयाला बसते ही.
या बाई, याच्यात खूप.
हे बघ अर्चना, याच्यामध्ये भरपूर कलर आहे. हे बघा, असा बंच आहे याच्यामध्ये, तर खूप सारे कलर आहे यामध्ये.
हा, बंच असते. हो,
अहो सगळ्यांनी माझ्या अंगात बघितलीच आहे ना, ही अशी हिरव्या कलर मध्ये होती ना.
आठ आठ चार चारचे बंच असते.
ही काढा ना मधली, हा कलर वाईन कलर पाहिजे मला, वाईन कलर.
बघा, ही डिझाईन बघा, ही पण छान आहे.
ही काय प्राइस? त्याच प्राइस 1600 रुपये प्राइस आहे ना याची.
त्याच रेंजमध्ये दुसरी डिझाईन 1630 मध्ये दुसरी.
नाईला असे लाईट कलरच आवडतात ना.
हा, हे बघा, हे कलर वगैरे खूप छान आहे.
आणि हा ए आई अक्का ही साडी बघ, ही आवडली मला.
बोलू का दादा, म्हणजे अशी फक्त घडी.
कलर दाखव ना याच्यात कलर. आईला पण सौरभच्या लग्नासाठी ही साडी घेतली आम्ही. इथून आम्ही खूप छान छान मस्त साड्या घेतल्या, पण त्या सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. हा व्हिडिओ खूप मोठा होईल ना म्हणून इथेच संपवते. पुढचा व्हिडिओ पण लवकर येईल, तोही बघा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.